हडपसर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार माननीय चेतनदादा विठ्ठल तुपे यांच्या प्रचारार्थ माननीय देवेंद्र सुरेश भाट विद्यमान संचालक पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँक लिमिटेड यांच्या व आर पी आय भाजपा शिवसेना महायुती यांच्या वतीने सौ सोनलताई चेतन तुपे यांच्या उपस्थितीमध्ये Mantra, Sky Point, Florida River Bank, P G D Pinnacle, Godrej Reviews, Godrej Infinity, Gera Mishti, Gagan Utopia, Purvankur, Shubhvivaan सोसायटीमध्ये प्रचारार्थ बैठक घेण्यात आली. या प्रचारार्थ बैठकीमध्ये महायुतीचे माननीय संदीपदादा लोणकर, माननीय महादेव दंदी, माननीय विकी शिवाजी माने, माननीय अनिल लोणकर, माननीय नीलकंठ माणिक शेट्टी, माननीय अजित काका गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय देवेंद्र भाऊ भाट यांनी सोसायटीच्या नागरिकांचे प्रश्न लवकरच मार्गी लावू असे आश्वासन महायुतीचे उमेदवार माननीय चेतनदादा तुपे यांच्याकडून घेतले. आम्ही तुमच्या व महायुतीच्या पाठीशी आहोत असा नागरिकांनी शब्द दिला. येत्या वीस तारखेला आपल्याला भरघोस मतांनी निवडून विजयी करू असा विश्वास दिला. सर्व सोसायट्यांच्या पदाधिकारींचे अनेक प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन सौ सोनलताई चेतन तुपे यांनी दिले.
Good evening all. Respected dais and all the chairman secretary of all these societies. तेव्हा भाऊ, it is a really very good initiative की तुम्ही हे सगळे पंधरा ते सोळा सोसायटीज एकत्र येऊन आपण एकत्र काम करणार आहोत. एक गोष्ट मॅम आपण लक्षात ठेवू की मराठी, ऑलराईट, इंग्लिश ठीक आहे. So over here we all have gathered here to just talk to each other आणि आपली काही जी समस्या आहे ते एकमेकांना सांगतोय आपण. तर मी एका ऐकले, सगळ्यांची समस्या ऐकले, त्यातून हे पण कळलं मला की समस्या आहे, व्हॅलिड आहे आणि ते ग्रॅज्युअली सॉल्व्ह पण होणार, कारण की त्याचं मला गॅरंटी आहे, मला शुअरिटी आहे. त्या डेफिनेटली मॅडम तुम्ही आपने जैसे बोला कि आपको जैसा विश्वास है वैसे जस्ट because वो मेरे हस्बैंड है इसलिए मैं नहीं बोल रही हूँ, मुझे पता है कि उनका काम कैसा है. He works till with heart and सिर्फ अपनी डेवलपमेंट और अपब्रिंगिंग के लिए ही करते हैं. तो अपना अगर केशव नगर, मुझे तो ऐसा लग रहा कि केशव नगर के टू पार्ट्स है, one is the little old one जहां सब छोटी पुरानी घर है और this develop.
Completely developed Keshav Nagar, ये बहुत ही अलग है. जो जल्दी डेवलप हो गई और फिर हम लोग पीछे रह गए, ऐसा हो गया है एकदम. एक बात थोड़ी ध्यान में भी रखनी चाहिए कि last two and half three years we don't have a corporator for this area. जब कॉर्पोरेटर नहीं रहता तो हम अपनी समस्या नहीं बोल सकते. बट यहाँ के जो कुछ भी काम हुए हैं, that all has been done from the M L A's fund. जैसे कि जो रास्ते बन रहे हैं और जो मेरे पानी का प्रॉब्लम जो बोला, वो सब जो है, मुझे लगता है की अनिल भाऊ, अ, तुम्ही जे सांगितलं की चाळीस वर्षानंतर इथं पाईपची लाईन आली आहे, म्हणजे पाणी इथं पहिले खूप अजिबात नव्हतं, because ग्राम म्हणजे न- हे ग्रामपंचायत होतं पहिले, हे आत्ता कॉर्पोरेशन मध्ये आलंय. तर जसं तुम्ही इतके वर्ष थोडे थांबले, अजून थोडं पेशन्स ठेवा, एका वर्षभराच्या आतच सगळी कामं होईल. आणि हे आचारसंहिता एकदा उठली, जसं देवाभाऊला प्रॉमिस केलंय त्याचप्रमाणे तर नक्की प्रॉमिसेस सगळे फुलफिल होणार आहे. आणि because जितके काही प्रॉब्लेम होते ते सगळे व्हॅलिड आहे. आणि एक शुअरिटी मी देते, चेतन तुपे असा माणूस आहे ज्याला विजन आहे, तो स्वतः एक इंजिनियर आहे आणि जर काम होणार असेल तर ते स्पष्ट हो म्हणतात, जर काम होणार नसेल तरी ते स्पष्ट नाही म्हणतात. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की त्यांनी काम नाही केलं तर त्याच्या मागे पण काही रिझन्स आहे, मग त्याला ऑल्टरनेटिव्ह पण ते आपण शोधून काढतात. म्हणून काम होणार हे निश्चित आहे. आणि तुम्हाला हे एक सांगायचं आहे की तुम्ही सगळे मिळून जेव्हा इथं देवाभाऊ तुम्हाला रेप्रेझेंट करतात, म्हणजे तुमचा एक टीम लीडर एक एकदम स्ट्रॉंग माणूस आहे, तसंच त्यांचा पण जो वरती एक ग्रुप आहे, म्हणजे अनिल भाऊ असेल, जितीन भाऊ असेल, माणिक शेट्टी असेल, भाऊ असतील. So when the company, when the team comes together, they all do the right work. तसंच त्यांचा पण एक पर्सन एम एल ए जे असतील, जर तो त्यांच्या टीम मधला असेल, म्हणजे आपल्या सगळ्यांचा जाणणार आहे. We all know him, we आपल्याला सगळ्यांचं त्यांना त्यांचं काम माहिती आहे. तर आपण सगळ्यांनी एकत्र होऊन त्यांना पण म्हणजे चेतन तुपेंना डेफिनेटली मतदान करून त्यांना आपण विजय घोषित करणारच आहोत. फक्त कारण की तुमचा सगळ्यांचा साथ देवाभाऊला आहे हे मला माहिती आहे. सो देवाभाऊला पण तुमच्यावरती विश्वास आहे आणि आपण एकत्र मिळून सगळं कामं करू. तर जसं तुम्ही विश्वास देवाभाऊला दाखवलाय तसाच विश्वास परत चेतन तुपे यांना दाखवा आणि आपण सगळे मिळून परत आपली नवीन कामं जी राहिलेली आहे ते पूर्ण करू. तर मला पण आता इतकंच, मी जास्त बोलत नाही कारण की सगळ्यांची समस्या मला आहे, लक्षात आहे आणि ते आपण डेफिनेटली क्लिअर करू. आणि येत्या वीस नोव्हेंबरला आपलं मतदान आहे, आपला हक्क आहे आणि आपलं कर्तव्य पण आहे. आवर्जून आपण सगळ्यांनी यायचं आहे आणि एक नंबरचं बटन दाबून चेतन तुपे यांना मत देऊन आपण त्यांना विजयी घोषित करू. Thank you so much.
त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महायुती मित्र पक्ष यांचे अधिकृत उमेदवार चेतन विठ्ठल तुपे पाटील यांच्या प्रचारार्थ आपण इथे सगळे जमलेलो आहोत. मी सुरुवात माझी केली होती तर मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटात होतो, पण तिथं काही काम होत नव्हतं अनिल भाऊ, आणि काही काम होत नव्हतं तर मला चेतन दादांनी बोलवलं. वहिनी मी आज इथं जे उभा आहे मी आज यांच्या यांच्या बाजूने, कारण मी आज इथं जो सगळ्यांनी जो मांडलेला विचार या सर्व समस्यांना मी सामोरं जातोय. कारण मी आज एक यांचा प्रतिनिधी म्हणजे पक्षाचा प्रतिनिधी म्हणून नाहीये, तर मी आज एक यांच्यातलाच एक माणूस आणि यांच्यामधलाच एक कुटुंब आणि माझंही घर इथंच आहे. मी ह्यातलंच एक बोलत आहे, माझीही व्यथा हीच आहे. मी जेव्हा प्रवेश केला तेव्हा दादांना म्हण दादा म्हणले तुम्हाला काय अपेक्षा आहे माझ्याकडनं? मी दादांना मी एवढंच सांगितलं, दादा मला काही नको, पण आपलं जे नव्याने विकसित झालेलं आपलं पूर्व भागात, केशवनगरच्या पूर्व भागात जे गोदरेज सोसायटी असेल या ठिकाणी जे आता वीस पंचवीस ज्या सोसायट्या झाल्यात तिथं सर्वात मोठी गोष्ट पहिला रोड नाहीये. रोडची इतकी बिकट अवस्था आहे, लोक लोकसंख्या झाली आहे दहा हजार आणि रोड आहे दहा फुटाचा, तोही डा डांबरी नाही, सिमेंट करण नाही. दादांनी लगेच मला शब्द दिला की मी रोडचं पहिलं काम करून तुला तुला देतो, जसं निवडून येईल पहिलं काम रोडचं काम करून देतो. मग दादांना मी दुसरा प्रश्न विचारला, दादा टाकला की दादा तो ब्रिज म्हणलो एवढा दिवस बंद, म्हणला ब्रिज ही शेवटच्या टप्प्यात आलेला आहे म्हणला पलीकडनं, तोही आपल्याला दादा आता चालू करून देणार आहे. आणि नदीकाठचा जो रोड आहे चोवीस मीटर का अठरा मीटरचा जो रोड आहे तिथनंही आपल्याला डायरेक्ट आता खराडी आणि मांजरी असाही तोही रोड त्यांनी सँक्शन करून दिलेला आहे, त्याला काय वाटतं निधीही पडलेला आहे, तर तो लवकरच या आचारसंहिता संपली की तोही काम चालू होणार आहे. आणि आमच्या इथं सगळ्यात मोठा विषय ताई पाणी. आज आमच्या प्रत्येक सोसायटीला, आमच्या गोदरेज सोसायटीला रोजचे शंभर शंभर टँकर लागतात. म्हणजे इथे टँकर माफिया निर्माण झालेले आहे. शंभर टँकर एका एका ह्याला जातात. आज त्यांची इतका पैसा आमचा पाण्यामध्ये चालू, म्हणजे कसं कमीत कमी आमचा जो दहा लाखाचं बजेट असेल तर सहा लाख रुपये आम्हाला पाण्यालाच लागतात फक्त.
तर आम्हाला आमचं मत असं आहे अनिल भाऊ की आम्हाला केशवनगर मधनं पाण्याची व्यवस्था करून नका देऊ. आम्हाला जो ब्रिज होतोय पलीकड खराडीला भीमा आसखेडचं पाणी आता येतंय, काहीतरी दोन टीएमसी पाणी ते भीमा आसखेडचं पाणी आणणार आहे. आम्हाला त्या ब्रिजवरनं पाणी आणून या पूर्व जे सोसायट्या झाल्यात, या पाच पंचवीस जे तीस सोसायट्या झाल्यात, यांना चेतन दादांनी मदत करावी. पाणी आम्हाला इकडनं खराडीतनं द्यावा, कारण केशवनगर मधनं पाणी येणं आपल्याला आता अशक्य आहे. कारण अकरा इंची लाईन टाकली आणि बारा इंची टाकली, छत्तीस इंची टाकली तरी पाणी आपल्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, कारण आपला भाग हा टेक असं टेक टेकडीवर आहे, तर उंचावर असल्यामुळे आपल्याला इथं पाणी येणार नाहीये. आपल्याला भीमा आसखेडचं जे आता सँक्शन झालेलं आहे भामा आसखेडचं पाणी ते इथं आणावं अशी मी माझ्या म्हणजे सगळ्यांकडून तुम्हाला याच्याकडनं तुम्हाला विनंती करतो. आणि जसं आमच्या शिंदे साहेबांनी आता जो विषय मांडला लाईटचा, गेरापर्यंत गेलो तर मॅडम एक ही लाईट नाहीये. तर लाईट, पाणी, ड्रेनेज ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही एक आम्हाला कराच मदत. आणि मी पहिले दुसरा एक प्रश्न मांडला होता की आम्हाला तिकडे कचरा डेपोचा खूप त्रास होतो. जसं आमच्या भाऊंनी विषय मांडला तर म्हणलं अरे मी तिथं सायन्स पार्क आणलेला आहे आणि तो सायन्स पार्क बावन्न एकर ना, हा पंचवीस एकर सायन्स पार्क होणार होणार आहे. म्हणजे चेतन पाटलांनी आपल्याला एक चांगली सोय करून ठेवली की आपल्याला जे जो आपला पलीकडचा एरिया आहे तिथं तो कारकस प्रकल्प आणि दोन कचरा डेपो आहे म्हणला ते उचलून तिथं सायन्स पार्क टाकलेले म्हणला ते शंभर टक्के मी ते आपल्या एरियातनं निघणार आहे, ही मला त्यांनी शब्द दिलेला आहे. आणि आपल्या सायन्स पार्क पण आलेलं आहे आता आणि मंजुरी झालेलं आहे. तर अशा पद्धतीचे आमचे काही प्रश्न होते, पाणी, कचरा. काही आज काय आमदार साहेब आले नाही आमच्याकडनं, तुम्ही आम्ही जे सांगितलेले प्रश्न आहे तुम्ही आमदार साहेबांना सांगा ना, आमदार साहेबांनी नक्की हा मला शब्द दिलेला आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांना दिलेला आहे आणि त्यामुळेच मी या पक्षात प्रवेश केलेला आहे. <laughs> म्हणजे असं हे नाहीये, म्हणजे आपल्याला शब्द आपण घेऊनच या आपल्या भागात पूर्ण ताकदीनिशी उतरायचंय आणि आपल्याला परत चेतन दादांना विधानसभेवर पाठवायचं असेल तर आपल्याला चेतन दादांना निवडून आणायचा आणायला तर लागणार आहे. त्यासाठी वीस तारखेला आपण सगळ्यांनी सकाळ सकाळ आपले जे असतात कमी कमी आपल्या भागात पाच एक हजार वोटिंग असेल ते या सगळ्यांनी सकाळ सकाळ लवकर मतदानाचा आपल्याला अधिकार मिळालेला आहे. गेल्या वेळेस एक याला भेटला होता आणि एक आत्ता आहे खासदारकी नाम, जसं गेल्या वेळेस तुम्ही मताधिक्य दिलं होतं, ह्याही वेळेस चेतन दादांना आपण भरघोस मतं द्यायची आहे.
आहे ना सर्व तयार? आणि घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारायचा आणि चेतन दादांना आपल्याला बहु प्रचंड बहुमताने, आणि मी दादांना शब्द दिलेला आहे की आमच्या भागातलं मुंढवा केशवनगर असतील या भाग फक्त केशवनगर म्हणून दहा हजारचं लीड मी तुम्हाला देणार आहे आणि पाच हजारचं लीड या भागातूनच होणार आहे, कारण एक सुद्धा मत आम्ही इकडे तिकडे जाऊन देणार नाहीये. आणि आम्ही का द्यायचं दुसऱ्याला मत? आम्हाला माहिती आहे की दुसरा माणूस सक्षम माणूसच नाहीये निवडून येण्यासारखा, त्यामुळे आपलं बहुमूल्य मत वाया आपण घालवायचं नाहीये. आपण एक चांगले शिकलेले लोक आहोत, आपलं एकही मत वाया जाऊन द्यायचं नाहीये, कारण दुसऱ्याची कॅपॅसिटीही नाहीये की निवडून येण्याची आणि आपली कामही करण्याची. मी सगळीकडे गेलो पण कुणीही आपल्या या भागाचं ऐकून घेतलं नाही, पण दादांनी मला बोलून सांगितलं तसं दोन हाही रोड दादांनी पाच कोटी रुपये टाकलेला आहे, आता अर्धवट झाला, आचारसंहिता चालू झालं, हाही रोड काम चालू होईल शेवटपर्यंत, गेरापर्यंत रोड आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्वजण एक निश्चय करूया आणि चेतन दादांना निवडून देऊया.
तो अपना महाराष्ट्र विधानसभा का चुनाव हो रहा है और वो चुनाव में हमारे जो कॉन्स्टिट्यूंसी है हडपसर विधानसभा, वहाँ के हमारे महायुति के महायुति में जिसमें भारतीय जनता party, N C P, R P I, Shiv Sena और अन्य घटक पक्ष है, उनके सभी के उम्मीदवार हमारे चेतन जी तुपे पाटिल है, जो यहाँ के अभी एग्जिस्टिंग और सिटिंग एम एल ए भी है। तो उनका उनके प्रचार के लिए हम यहाँ पे आपके सामने खड़े हैं. सही में देखें तो हमें आप सभी को एक बताना चाहूंगा मैं कि केशवनगर का डेवलपमेंट के रिगार्डिंग, केशवनगर के जो डेवलपमेंट हो रहे हैं, हम मानते हैं कि ये जो एरिया है मंत्रा सोसाइटी, गोदरेज सोसाइटी और एरियाज में जितनी भी छोटी मोटी सोसाइटीज है, वहां पे छोटे मोटे डेवलपमेंट के रिगार्डिंग प्रॉब्लम्स है. बट आप ये भी जानते रहेंगे जानते होंगे कि ये जो प्रॉब्लम्स होते हैं, जो एरिया फास्ट डेवलपमेंट होता है जो एरिया में, वहां पे जो बेसिक इंफ्रास्ट्रक्चर की जो सुविधाएं होती है वो देने में इमीडिएटली वो सब as a P M C, as a state government, ये सभी सुविधा देने में इतना फास्ट ये सब होता नहीं है. फिर भी यहाँ पे थोड़े बहुत रोड के काम हुए हैं. मैं मानता हूँ कि अभी तक पानी का नहीं हुआ है, लेकिन चेतन जी तुपे पाटिल ने मुंडवा से अठारह इंच का लाइन डेवलप किया है, वो केशवनगर तक आया है. वहां से आठ इंच के और बारह इंच की लाइन यहाँ तक केशवनगर के सभी एरिया में ये मेरे ख्याल से ये एरिया में दो आठ इंच की लाइन है और मांजरी रोड पे डेवलप हो रही है वो बारह इंच की लाइन है. तो उन्होंने गए पाँच साल में वो एटलीस्ट वो उतनी लाइन डेवलप की है कि वहाँ पे पानी जा सके. तो आशा करते हैं कि जैसे ही अभी इलेक्शन के पीरियड में नहीं हो पाया है आचार संहिता की वजह से, लेकिन जल्द ही जैसे ही चुनाव खत्म होता है उसके बाद आपको आपकी सभी सोसाइटी में, मेरे ख्याल से जो सोसाइटी मांजरी रोड की है वहाँ पे जो पुरानी है वहाँ उनको हमने कनेक्शन दिए हैं और वहाँ पे थोड़ा बहुत कभी पीएमसी का पानी आता है. मैं मानता हूँ ये एरिया में अभी तक पीएमसी का कुछ भी पानी नहीं आता है, लेकिन बहुत ही जल्दी आपको पानी की सुविधा मिलेगी. उसके बाद यहाँ का जो ब्रिज का काम चल रहा है उसको भी स्पीडअप करना चाहिए. उसके लिए लिए भी चेतन तुपे पाटिल बहुत ट्राई कर रहे हैं और जल्द ही मेरे ख्याल से अभी तक उसका होना चाहिए था क्योंकि छः सात साल हो गए उसका काम शुरू होके, लेकिन अभी एकदम तो एंड में है वो काम. और आप सभी लोग देखते हैं कि वहाँ से अगर वो ब्रिज शुरू होता है तो वो आपके आपकी वो भी एक सुविधा हो जाएगी कि खराडी में I T park में बहुत सारे लोग आ, काम करते हैं I T companies में, उनके लिए हो जाएगा. पानी का मेन प्रॉब्लम है, रास्ते का तो प्रॉब्लम थोड़ा बहुत सॉल्व हुआ है और बाकी सभी प्रॉब्लम्स अगर हमें सॉल्व करने हैं तो वहाँ पे आप जैसे कि जानते हैं कि आप सभी लोग मोदी जी को मानने वाले हैं, तो आप सभी जानते हैं कि लास्ट मई में जो इलेक्शन हुआ, लोकसभा का जो चुनाव हुआ, उसमें हमने देखा कि थोड़ा बहुत बाउंड्री पे जिसको हम बोल रहे हैं कि उस पर हमारी सरकार है सेंट्रल में, लेकिन उसकी भी कुछ वजह है. तो मैं वही आपके सामने कहना चाहूँगा कि उसकी वजह यह है कि कुछ ऑपोजिशन ने फेक नैरेटिव सेट किया था, ऑपोजिशन पार्टी ने फेक नैरेटिव सेट किया था जो इलेवेंथ our पे हम क्लियर नहीं कर पाए. कुछ हमारे दलित बांधव है, बाकी कुछ लोग है, माइनॉरिटीज वाले हैं, तो वो हम क्लियर नहीं कर पाए करके वो हमारा जो बहुमत का आंकड़ा था उसके हम बिल्कुल बाउंड्री पे रहे, लेकिन फिर भी मोदी जी ही पीएम बन गए. और सेंट्रल की सभी योजनाएं योजनाओं का काम चल रहा है और हम हम भी एज अ बीजेपी, हमारे भाई विकी माने शिवसेना की तरफ से, हमारे सब राष्ट्रवादी के बड़े बड़े नेता हैं, वो भी सब सभी लोग यहाँ के डेवलपमेंट के रिगार्डिंग काम कर रहे हैं. और ये डेवलपमेंट अगर आपको पूरी या ये एरिया पूरा डेवलप जल्दी होना चाहिए तो उसके लिए जो मोदी जी के विचार की सरकार है वही महाराष्ट्र में होना चाहिए. महाराष्ट्र में आप देखते हो देवेंद्र जी फडणवीस साहब है, अजित दादा पवार है, एनसीपी के साथ डेप्यूटी सी एम, उसके बाद देवेंद्र जी फडणवीस as a deputy C M का काम कर रहे हैं और बहुत अच्छा काम as a C M Eknath ji Shinde साहब कर रहे हैं. तो ये सभी लोग बहुत अच्छा काम कर रहे हैं और ये लोगों को ताकत देने के लिए अभी आप सभी को आने वाली बीस तारीख को यहाँ का हमारा साइन है घड़ी, तो घड़ी के चिन्ह जो रहेगा उसके सामने का बटन दबा के आप सभी को चेतन जी तुपे पाटिल को एक बार फिर से हमें चुनाव में जिताना है. हमें अगर मोदी जी को जिताना है, हमें अगर एकनाथ जी शिंदे को जिताना है, हमें अगर देवेंद्र फडणवीस साहब को जिताना है, हमें अगर अजीत दादा को जिताना है, तो आपको ये काम आने वाली बीस तारीख को पूरी ताकत से करना पड़ेगा. इस सोसाइटी के लोगों के लिए मैं खास करके कहना चाहूँगा कि आप सभी लोग महायुति के विचार के हो, बी जे पी, एन सी पी, जो अलायंस पार्टीज है, शिवसेना, लेकिन आर पी आई, लेकिन ये सभी लोग वोटिंग के लिए, वोटिंग के दिन आप लोग ग्राउंड पे आते नहीं हो, ये बहुत बड़ा प्रॉब्लम है. आप सभी लोग, हम मानते हैं कि यहाँ का नब्बे अस्सी नब्बे परसेंट लोग, सभी लोग ये विचार के हैं. सेंट्रल में जैसे कि अभी मैं भूल गया, सॉरी, हमारे आठवले साहब बहुत अच्छा काम कर रहे हैं आर पी आई के एज अ मिनिस्टर, ये सभी लोग. तो आपको आपका अगर डेवलपमेंट चाहिए आपको, तो आपको कुछ तो भी देना पड़ेगा और आपको वोट देना है. आने वाली बीस तारीख को अगर आप घड़ी का बटन दबाएंगे, चेतन जी तुपे पाटिल जीतेंगे, तो महाराष्ट्र में एक स्ट्रांग सरकार बनेगी और उस सरकार बनने के बाद हमारे यहाँ के डेवलपमेंट जो देवेंद्र सी एम आगे जाके जो होगा सो होगा, देवेंद्र जी बनेंगे या एकनाथ जी शिंदे साहब बनेंगे या अजित दादा बनेंगे, जो भी बनेंगे, लेकिन जो भी बनेंगे उनसे हमारे चेतन तुपे पाटिल साहब यहाँ से हार्डली दो ढाई तीन किलोमीटर पे रहते हैं और उनका भी ये एरिया में अच्छा टच है, तो उनसे हम हक से करवा के ले सकते हैं. इतना ही मैं कहना चाहूँगा कि फिर से एक बार आप सभी को मैं आह्वान करता हूँ कि आप सभी लोग अपने देव सोसाइटी में जितने भी वोटर्स है, हर सोसाइटी का आप चेक कर लो ऑनलाइन किसका वोटिंग है. हर बंदा जो, ये तो क्या धूप का सीजन है नहीं, मई में रहता है, तो आप सुबह सात बजे से साढ़े पाँच बजे तक आपको पक्का वोट करना है. वो दिन एक जैसे कैंपेन करो, आप सभी लोग वॉलंटियर्स बन जाओ. जैसे कि हम दिन भर वो काम करते हैं कि प्रचार का कि भाई वोटिंग हुआ क्या, तो आप ही के सोसाइटी के जो यहाँ पे बड़े बड़े सेक्रेटरी चेयरमैन बैठे हैं, आप सभी लोगों ने इनिशिएटिव लेके उस दिन कि भाई हर एक बंदे ने आपका वोटिंग हो गया क्या, तो आप कोई बंदा अगर उस दिन छुट्टी मनाने बाहर जा रहा है तो उसको रोको. और मैं मानता हूँ कि कम से कम अस्सी नब्बे परसेंट अगर वोटिंग परसेंटेज हर सोसाइटी के आप सभी लोग बहुत समझदार हो, अगर होता है तो अपनी जीत पक्की है. बस इतना ही कहना चाहूंगा कि आप सभी लोग आने वाली बीस तारीख को चेतन जी तुपे पाटिल को आ, सभी लोग वोट करके बहुमत से जिताओ. बस इससे ज्यादा मैं और कुछ नहीं.